राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची साथ दिली आहे. त्यामुळे रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. आता खासदार सुनील तटकरेंच्या विरोधात शरद पवारांनी पॉवरफुल खेळी करत सुनील तटकरेंचे भाऊ अनिल तटकरे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून खासदार सुनील तटकरे यांची रायगडमधून उमेदवारी निश्चित मानली जाते. तर सुनील तटकरे यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून अनिल तटकरे यांना मोठी ताकद देण्यात आली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात रायगडचं राजकारण तापण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते पत्र देत अनिल दत्तात्रय तटकरे यांची पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी राजेश टोपे यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान तटकरे कुटुंबियांमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये काही मतभेद झाले होते, पण शरद पवार यांच्या मध्यस्थीमुळे त्यांच्यातील वाद मिटला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुनील तटकरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची साथ दिली, तर अनिल तटकरे यांनी शरद पवारांची साथ दिली. आता अनिल तटकरेंना पक्षात मोठी जबाबदारी देण्यात आल्यामुळे आगामी काळात सुनील तटकरे आणि अनिल तटकरे यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, Maharashtra news twenty four.